नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी चाललेली माहेरी. तर पिहू कशी मला बाय करीत आहेत, खाटो बसलेली आहे. तर सिद्धी बघा माझ्या पुढं चाललेली आहे, तिला लय घाई मामाच्या घरी जायला. त्यानं तर त्यानंतर मग मी घरी पोचले. येताना दूध आणलं, दूध आणल्याने मी तापायला ठेवलं. त्यानंतर पप्पाला चहा. तर इथे येतानाच पप्पांनी आजीसाठी भजी पाव आणला होता, जिलाबी आणली होती, कारण की आजीला भजी खूप आवडते. मीही ह्याच्या वेळेस कधी कधी भजी वगैरे आणते. सिद्धीसाठी मी कुरकुर आणलं होतं, तिला असं झालं होतं काय खावा काय नाही. आल्या आल्या दूध तापायला घातलं, किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला. तुम्ही माहेरी आलेल्या काय काम करता नक्की मला कमेंट करून सांगा. सिद्धीचं चाललं होतं आजीला पप्पाला पाणी द्यायचं काम. तर त्यानंतर मग थोड्या वेळ बसले, पप्पा गेले. त्यानंतर मग कपडे भिजायला घातले. अण्णांनी मला कपडे काढून दिले, मला वाटलं पैसे वगैरे सगळं काढलं असेल, पण भिजायला घातले. त्यानंतर म्हणलं भांडी घासावा, फरशी पुसून घ्यावा, तोपर्यंत कपडे भिजतील. पण चोर खिशातलं पैसेच काढायचं अण्णाचं राहून गेलं. दरवेळेस मी आले की क म्हणजे खिसं वगैरे चेक करीत असते. मला वाटलं अण्णांनी दिले पॅन्ट वगैरे धुवायला. त्यानंतर तिथं मामाच्यात चाललं होतं पैसे वाळायला घालायचं. दहा मिनटं झालं होतं खूप भिजायला घातलेलं, जास्त वेळ नव्हतं झालं. त्यानंतर वाऱ्याने पैसे उडून जात, दोघांचं चाललं होतं.
इस भिजायला घातलं मम्मीनी चक्क.
तो
मम्मीची चूक आहे, चुका सांगायला एक नंबर पोरगी. हा हा गप माय पोरशानी. मी आल्यावर बसले बसले आणि कपडे भिजायला घातली, इथं पेंडीत बाथरूम घासलं. त्यानंतर आता इथं किचन वट्टा वगैरे स्वच्छ केला, गॅस वगैरे घासला. त्यानंतर नेमकीच भांडी घासायला लागले ते, तेवढं पप्पानी फोन, अण्णांनी फोन केला. पैसं होतं चोर खिशात, मला वाटलं असन नसन, खिसं चेक नाही केलं, खूप भिजलं. आता तर मी भांडी किचन हे करते, कपडे धुवायचे, फरची, मग स्वयंपाक सगळं आवरायचे आता एकटीलाच. चला आता सगळं आवरून घेते मी. तुमच्या कुणाची चूक होती का नक्की सांगा. टाक, हम्म ठेवलं का जळून, टाक तिकडं, नीट टाक तिथं. किचन मस्त असा क्लीन करून झालाय, छान असा. बंद केला काय फॅन? झाडून पुसून, टॉयलेट बाथरूम घासून, बेड पण.
हॉल, पोर्च, सगळ्या पायपुसण्या धुवून वगैरे टाकल्यात बाहेर. आता कपडे धुवायची. वातावरण असं ऊन पडलं होतं आत्ताच, मुलं वाळत, पण अचानकच असं आभाळ आलं ढगाळ. नको उघडं राहून दे आता, चल.
मम्मी जेवायला दे ना.
भूक लागली काय?
हा.
मग काय?
काय काढून बाबू मामा?
बाबा मामाने काय केलं काय माहिती. लागली बाईला आमच्या. फ्लावर आहे.
भाव.
ए, बिस्किट पुढं आहे का रे? खालून टोपलं घे वर, टोपल्यात बघ काय चपाती आहे का भाकरी. बाईला काम करून करून भूक लागली. भाकरी आहे आणि फ्लावर आहे. काय देऊ?
काय नको देऊ.
<laughs> का बर?
भूक गेली उडून मामाच्या कारवाने.
भूकच गेली उडून काय मामाच्या कालवणानी. मग मामाला विचार बरं, मॅगी आहे का? हम्म थांब, मी कपडे धुतली ना, मग मॅगी करू. थांब.
तुम्ही छोटी की आम्ही छोटे?
काय?
तुम्ही छोटे मॅगी खायला आम्ही.
अशी मामा बरोबर भांडती, आम्ही छोटे का तू गप.
अरे ठोकीन.
का गए चिचुंद्रे आ?
डायरेक्ट मम्मी अशी खांद्याला लागते.
आता आम्ही शोधून शोधून काढली डब्यातून मॅगी. तू बघ माझी लाडूबाई कशी धुरली, कांदा टमाटा घालून सगळं. अजून कोथिंबीर राहिली ना. हाय काढे बघा, गळ्यातलं घातलंय बाईनी, काढून टाक.
कुठं आहे? कुठं आहे?
हे एकच टमाटा लय झालं. धर घेऊ, चांगलं आहे.
दे.
हे घे. कोथिंबीर आहे, वाजू नको लय दाना दाना. मिरच्या घे थोड्याशा इकडं, दोन मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घे. चला आता मॅगी बनवता मी. आमच्या लाडूबाईची तुम्हाला मॅगीची रेसीपी सांगते. आता बघा लाडूबाईने काय काय घेतलंय. मिरची घेतली, मिरची चिरती, कोथिंबीर, कांदा, टमाटा. चला बरं. तर इथे कांदा, टमाटा, कोथिंबीर, मिरच्या चिरून घेतली. आता कढईमध्ये तेल टाकले, तेल तापलं, त्यामध्ये मोहरी, तेलच तापलं नाही, जिरं, त्यानंतर हिरव्या मिरच्या, मिरच्या लाल झाल्या, त्यानंतर मग कांदा. कांदा पटकन लाल व्हावा, त्यामध्ये थोडंसं मीठ, छान असा कांदा हा ठेव ना, लाल करून घ्यायची कांदा.
झाकण लावू.
कांदा छान लाल झाला, आता टमाटर मऊ करून घ्यायचे. यामध्ये मॅगी मसाला, कोथिंबीर, पाणी टाकून उकळी काढायची आहे. ती मॅगी पण झाली, संपून झाली. निम्म्याच रेसीपी दाखवली. कशी आहे? मिरची नको खाऊ, मिरची नको. आजीला, आजी मॅगी खायची का?
काय बाय?
मॅगी अशी मॅगी आवडते पाण्यात.
एवढं पाणी नको मला.
जरी तर ठेवली बस का. आता मॅगी खाऊन भांडी घासायची. तर माझे कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे, म्हणजे सगळं आवरलं माझं, धुणं भांडी स्वयंपाक. आणि मामा आणि सिद्धी दोघं गेलेली तिकडं, सिद्धी आणि तिचा मामा शाळेत सोडायला. तर आता मला पण जायचं आहे खाली. दरवेळेस आलं ना फक्त इथं यायचं आणि खाली जायलाच होत नाही, इथंच थांबायचं. चला मग आज मी तुम्हाला खाली पण दाखवते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. बाय, भेटू अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये.